आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसुरी मेथी कशी बनवायची. बाजारातली कसुरी मेथी कधी कडू लागते, कधी रंग जातो, पण आज मी तुम्हाला सांगणार आहे परफेक्ट रंग, सुगंध आणि टेस्ट असलेली कसुरी मेथी, तीही फक्त काही दिवसात. तर चला वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर इथे मी एक जुडी मेथी घेतलेली आहे. याचे नुसतं पानं वेचून घेतलेले आहेत, देठं घ्यायचे नाहीत, फक्त पानं वेचून घ्यायचे आहेत. आणि नंतर हे स्वच्छ पाण्यामध्ये दोन तीन वेळा धुवून घ्यायचं आहे आणि नंतर या चाळणीमध्ये ठेवून यातलं पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आहे. पूर्णपणे निथळून झालं की याला एका कापडावर अशा प्रकारे वाळू घालूयात. उन्हामध्ये न वाळवता सावलीला वाळवायचं आहे. शेडखाली हे मेथी चांगली अशी वाळवून घ्यायची आहे. पूर्णपणे हे मेथी सुक मेथी पूर्णपणे सुकलेला असायला पाहिजे. यामध्ये थोडंसं जरी पाण्याचा अंश असला की मेथी खराब होऊन जाते. पूर्णपणे मेथीमधलं पाणी पूर्णपणे निथळून गेलं किंवा मेथी सुकली की हे एका कापडावर वाळण्यासाठी ठेवायचं आहे. मेथी जर उन्हामध्ये वाळवलं तर मेथीचे पानं काळे पडतात आणि चवीलाही थोडंसं अजून जास्त असं कडवट होतात. त्यामुळे सावलीमध्ये किंवा हवे जिथं हवा आहे त्या ठिकाणी वाळवायचं आहे, नाहीतर नाहीतर फॅनच्या खाली वाळवलं तरीही चालेल. दिवसा बाहेर सावलीमध्ये वाळवायचं आहे आणि रात्रीच्या वेळेस फॅनखाली हे मेथी वाळवून ठेवायचं आहे. कसुरी मेथी सुकायला सावलीत आणि हवा असलेल्या ठिकाणी ठेवल्यास तीन ते चार दिवस लागतात. हवेत ओलावा जास्त असेल तर तीन ते चार दिवस, फॅनखाली ठेवलं दीड ते दोन दिवस हे सुकण्यासाठी लागतात. तर इथे हे मेथीचे पानं पूर्णपणे सुकलेले आहेत आणि हातामध्ये क्रशही होत आहे. जास्त असं कुठलंही ओलसरपणा किंवा लवचिकपणा नाही यामध्ये. पानं थोडीशीही वाकत असतील तर अजून सुकवा, नाहीतर साठवताना बुरशी येऊ शकते. आणि इथे हे पूर्णपणे सुकलं की एका एअरटाईट कंटेनरमध्ये हे कसुरी मेथी भरून ठेवायचं आहे. म्हणजे हे सात ते आठ महिने चांगले असे टिकतात आणि हे कसुरी मेथी रूम टेम्परेचरवरच ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे इथे हे कसुरी मेथी बनवून झालेली आहे. तुम्ही ही कसुरी मेथी कुठल्याही भाजीमध्ये, पनीरच्या भाजीमध्ये, डाळामध्ये, पराठ्यांमध्येही तुम्ही हे टाकून बनवू शकता. हे सर्व अजून चविष्ट होतात. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.